भाजपच्या माध्यमातून माझं म्हणे तुम्ही व्यायगड पण सांगाल आम्हीच तुम्ही गद्दा गेला पण सांगाल आम्हीच असं होत नाही गद्दा गेला पण सिटिंग जागा आहे ती शिवसेनेची आहे ती शिवसेनेची आहे तुम्हाला सगळ्या पक्षाला संपून तुम्हाला इकडं ठेवून द्यायचं का भाजपला असं त्यांना निष्कर्ष नाही केलं मग म्हणजे कसं होईल आपण दोघे भाऊ भाऊ तुझा आहे ते वाटून खाऊ आणि माझ्या हात मला हवं असं होता नाही असं होता नाही पण कुठल्याही पोस्थितीमध्ये रत्नागिरीची देखील जागा आम्ही सोडणार नाही आम्ही सोडणार नाही आम्ही ती लढवणार पण ती आमची आहे आमच्या हक्काची आहे आमची सिटिंग जागा आहे मागच्या वेळेला आता जे खासदार आहेत त्यांची शेवटची सभा मी घेतली होती जाऊ सावंतवाडीतल्या शेवटची सभा जर मी घेतली होती आमच्या हक्काची जागा आहे आम्ही का सोडवती टाईम्स डिजिटलला लाइक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पाहत रहा टाईम्स डिजिटल